नमस्कार. आज पौष शुक्ल सप्तमी शके एकोणीसशे पस्तीस सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. राष्ट्रीय बालविज्ञान परिषदेत चिल्ड्रन टेक सेंटरच्या पोस्टरची उत्कृष्ट पोस्टर म्हणून निवड. गेल्या तीन वर्षात सायबर गुन्ह्यांमध्ये मोठी वाढ आणि ठाण्यात फिरत्या जिल्हा लोकन्यायालयाला प्रारंभ. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
भोपाळ इथे झालेल्या राष्ट्रीय बालविज्ञान परिषदेत उत्कृष्ट पोस्टरसाठी ठाणे चिल्ड्रेन टेक सेंटरमधील विद्यार्थ्यांच्या पोस्टरची निवड करण्यात आली आहे. राष्ट्रीय बालविज्ञान परिषदेत यंदा प्रथमच संशोधन प्रकल्पाचा भाग म्हणून सादर करण्यात आलेल्या पोस्टरमधून ओमकार साठे, अजय ताम्हाणे, शर्विन जोशी, शांभवी जोशी यांच्या पोस्टरची निवड करण्यात आली आहे. देशातील सर्व राज्यातील निवडक सहाशे चौतीस गटप्रमुखांनी ऊर्जा या विषयावरचे प्रकल्प सादर केले होते. यामधून वीस प्रकल्पांची विशेष उल्लेखनीय प्रकल्प म्हणून निवड झाली. या वीस प्रकल्पात राज्याच्या दोन प्रकल्पांची निवड झाली आहे. केळीच्या सालापासून स्थायुरूप जैविक इंधन निर्मिती आणि गाजर गवतापासून इथेनॉल बनवणे या दोन प्रकल्पांची निवड बालविज्ञान परिषदेत झाली आहे. निवड झालेल्या विद्यार्थ्यांना केंद्र शासनाच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागातर्फे विशेष शिष्यवृत्ती दिली जाणार आहे. ठाणे पोलीस आयुक्तालय क्षेत्रात गेल्या काही वर्षांमध्ये सायबर गुन्ह्यांमध्ये मोठी वाढ होत असल्याचं दिसतंय. इंटरनेटचा जसा फायदा आहे तसंच त्याचा तोटा असून या माध्यमाविषयी अनभिज्ञ असणारे अनेकदा या माध्यमाची चांगली ओळख असणाऱ्यांकडून फसवले जात असल्याचं उघडकीस आलंय.
आजची पिढी फेसबुकसारख्या माध्यमानं वेडी झाली आहे, मात्र यात थोडाही निष्काळजीपणा धोकादायक ठरू शकतो. दोन हजार अकरामध्ये तीनशे अठरा सायबर गुन्हे नोंदवण्यात आले होते, तर यंदा हेच प्रमाण तिपटीनं वाढून एक हजार एकाहत्तर पर्यंत पोहोचले. यामध्ये सर्वाधिक म्हणजे चारशे अकरा गुन्हे हे क्रेडिट आणि डेबिट कार्ड विषयक आहेत. फेसबुक आणि इतर संकेतस्थळांविषयक दोनशे सतरा तक्रारी दाखल झाल्या आहेत. सायबर गुन्ह्यांमध्ये ईमेल विषयक एकशे सत्याहत्तर, धमकी दोनशे सतरा, अश्लील एस एम एस बेचाळीस, इंटरनेट बँकिंग एकोणचाळीस, लॉटरी सत्तेचाळीस, मोबाईल तेहतीस, ऑनलाईन नोकरी छत्तीस, कर्ज तेरा आणि इतर छत्तीस तक्रारी दाखल झाल्या आहेत. सायबर कॅफेमध्ये क्रेडिट डेबिट कार्डाचे व्यवहार करू नयेत. कोणालाही आपला क्रेडिट डेबिट कार्ड नंबर देऊ नये. वरचेवर पासवर्ड बदलत राहावा. चॅटिंगच्या माध्यमातून कोणाशी मैत्री झाली तर त्याला भेटू नये. आपली शाळा, मोबाईल नंबर, फोटो, पत्ता अशी माहिती इंटरनेटवर टाकू नये, अशा सूचना पोलीस वारंवार देत असूनही त्याकडे दुर्लक्ष करून अशा गुन्ह्यांमध्ये वाढ होत असल्याचं दिसतंय. स्थानिक संस्था कर न भरणाऱ्या आस्थापनांवर ठाणे महापालिकेची कारवाई सुरूच आहे. काल तीन दुकानांवर पालिका प्रशासनानं छापे टाकण्याची कारवाई केली. या कारवाईमध्ये कॅसल मिल परिसरातील जयशंकर वाईन्स, लाल बहादूर शास्त्री मार्गावरील रंगोली लिकर, रामचंद्रनगर परिसरातील विश्व पांडुरंग वाईन या दुकानांवर छापे टाकण्यात आले. कठोर कारवाई टाळण्यासाठी स्थानिक संस्था कर भरावा असं आवाहन पालिका प्रशासनानं केलंय. नववर्षाच्या सुरुवातीला महिलांच्या कलागुणांना वाव देताना मैत्रीण फेस्टिवल दोन हजार चौदाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचा शुभारंभ अभिनेत्री मुक्ता बर्वे हिच्या हस्ते झाला. मैत्रीण फेस्टिवल दोन हजार चौदामध्ये विविध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या असून या स्पर्धा महिलांच्या अंगणी खेळवल्या जात आहेत. स्मार्ट युवती स्पर्धा, दिमाग की करामत, मी सुगरण, नात पिढीजात, आम्ही बहिणी जावा अशा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. या स्पर्धेतील प्रथम क्रमांकाला पंधरा हजार, द्वितीय क्रमांकाला दहा हजार तर तृतीय क्रमांकाला पाच हजाराचं बक्षीस दिलं जाणार आहे. तर महाविजेतीला पंचवीस हजार आणि मैत्रीण दोन हजार चौदा मुकुटानं सन्मानित केलं जाणार आहे. ठाणे जिल्ह्यात जिल्हा विधी सेवा प्राधिकरणातर्फे फिरते विधी सेवा लोकन्यायालय कार्यान्वित करण्यात आले. कालपासून हे फिरते विधी सेवा लोकन्यायालय जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील विविध भागांमध्ये फिरणार आहे. फिरती विधी सेवा केंद्र म्हणजे लोकन्यायालय या प्रकल्पांतर्गत कायदेविषयक शिबिराचं आयोजन विविध तालुक्यांमध्ये होणार आहे. त्याचप्रमाणे आठ जानेवारीला पालघर, अकरा जानेवारीला तलासरी, बारा जानेवारीला विक्रमगड, एकोणीस जानेवारीला भिवंडी, बावीस जानेवारीला शहापूर, चोवीस जानेवारीला मुरबाड, पंचवीस जानेवारी अंबरनाथ, एकोणतीस जानेवारी कल्याण तर तीस जानेवारीला ऐरोली इथे फिरत्या लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलंय.
मराठी तरुणांनी स्पर्धा परीक्षांना सामोरं जाण्याची क्षमता स्वतःमध्ये निर्माण करावी असं आवाहन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ठाणे शहर अध्यक्ष निलेश चव्हाण यांनी केलंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे केंद्र तसंच राज्य शासनाच्या विविध पदांसाठी होणाऱ्या परीक्षांना सामोरं जाण्यासाठी पूर्वतयारी कशी करावी या विषयावर एका शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी बोलताना चव्हाण यांनी हे आवाहन केलं. या वर्षात भारतामध्ये साडेआठ लाख नव्या नोकऱ्या निर्माण होणार आहेत अशी माहिती एका सर्वेक्षणातून पुढे आली असून त्याचा फायदा महाराष्ट्रातील युवकांना होऊ शकतो. मराठी माणसामध्ये ठरवल्यास काहीही करण्याची क्षमता आहे, फक्त यासाठी दिशा देण्याची आवश्यकता असून त्यासाठी या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं असं त्यांनी सांगितलं. यावेळी स्पर्धा परीक्षांविषयी माहिती देणारे तज्ज्ञ किरण पाटील आणि पंकज चव्हाण यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. किरण पाटील यांनी स्पर्धा परीक्षेसाठी अभ्यास करताना भारतीय प्रशासकीय सेवेत दाखल होण्याचं उद्दिष्ट ठेवून अभ्यास करावा, म्हणजे इतर खालच्या पदाच्या परीक्षांमध्ये आपण कधीही उत्तीर्ण होऊ शकतो असं त्यांनी सांगितलं. तर अर्ज भरताना दिलेल्या सूचनांचं काटेकोर पालन करणं आवश्यक असून अर्ज भरताना चूक झाली तर सर्व परिश्रम फुकट जाण्याचा धोका तरुणाईच्या लक्षात आणून दिला. या स्पर्धा परीक्षांसाठी कोणती पुस्तकं अभ्यासावी याचंही मार्गदर्शन यावेळी करण्यात आलं.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाण्यातील पहिला वहिला कला महोत्सव उपवन आर्ट फेस्टिवल दिनांक दहा अकरा बारा जानेवारी सकाळी दहा ते रात्र दहा. सहयोगी ठाणे महानगरपालिका. Supported by Maharashtra Tourism Development Corporation. दिग्गज कलाकारांचा नादमयी सुरमयी आविष्कार. उस्ताद झाकीर हुसेन, डॉक्टर एल सुब्रमण्यम, रूपकुमार राठोड, राशीद खान आणि अन्य आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय पातळीवरच्या कलाकारांचा सहभाग. हस्तकला, शिल्पकला, पेंटिंग, फोटोग्राफी, इन्स्टॉलेशन्स, अन्य दृककलांचे प्रदर्शन आणि वर्कशॉप. पारंपरिक कारागिरी, वस्त्रप्रावरणे, भेटवस्तू, पॉटरीज, लेदरच्या वस्तूंचे प्रदर्शन व विक्रीचे तीनशे स्टॉल्स. मराठमोळ्या खाद्यपदार्थांपासून कॉन्टिनेंटल खाद्यपदार्थांचा फूड फेस्टिवल. कम्युनिटी कार्निव्हल. महाराष्ट्रीय, पंजाबी, सिंधी, गुजराती, बंगाली, राजस्थानी, साऊथ इंडियन भाषिकांचा पारंपरिक वेशभूषेतील कार्निव्हल.
ठाण्यातील कलारसिकांनी सर्व कलारसिकांसाठी सादर केलेला भव्य कला महोत्सव उपवन आर्ट फेस्टिवल दिनांक दहा अकरा बारा जानेवारी सकाळी दहा ते रात्र दहा. सहयोगी ठाणे महानगरपालिका, supported by Maharashtra Tourism Development Corporation. चला साजरा करूया उपवन आर्ट फेस्टिवल.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत. ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
भारतीय जनता पक्षाचे देवेंद्र फडणवीस यांनी ज्येष्ठ पत्रकार कुमार केतकर यांच्या विरोधात केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी ठाणे शहर काँग्रेसतर्फे निदर्शनं करण्यात आली. सासवड येथील साहित्य संमेलनात कुमार केतकर यांनी मोदींवर टीका केली होती. त्यावर प्रतिक्रिया व्यक्त करताना देवेंद्र फडणवीस यांनी ज्या भाषेचा वापर केला त्याच्या तीव्र प्रतिक्रिया राजकीय वर्तुळात उमटल्या आहेत. ठाणे रेल्वे स्थानक परिसरात ठाणे शहर काँग्रेसच्या वतीनं देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात जोरदार निदर्शनं करण्यात आली. यावेळी फडणवीस यांच्या विरोधात घोषणाबाजीही झाली. त्याचप्रमाणे फडणवीस यांच्या प्रतिमेला चप्पल मारून त्यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला. आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी अटक करून त्यांची मुक्तता केली. ऐन गर्दीच्या वेळी झालेल्या आंदोलनामुळे चाकरमान्यांना काहीसा त्रास झाला. मराठी तरुणांना रोजगाराभिमुख करण्यासाठी रस्ता सुरक्षा अभियानानिमित्तानं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आयोजित करण्यात आलेल्या शासकीय शुल्कात मोटार वाहन परवाना या उपक्रमाला भरघोस प्रतिसाद मिळाला. यासाठी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाच्या ठिकाणी अडीच ते तीन हजार इच्छुकांनी प्रत्यक्ष संपर्क साधला. त्यापैकी तीन दिवसात सुमारे एक हजाराहून अधिक युवकांनी वाहन परवान्यासाठी आवश्यक कागदपत्रांसह आपले अर्ज सादर केले.
ठाण्यामध्ये उपवन फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं असून काळाघोडा उत्सवाच्या धर्तीवर हा उत्सव आयोजित करण्यात आला असून यापुढे दरवर्षी या फेस्टिवलचं आयोजन केलं जाणार आहे. एका पत्रकार परिषदेत उपवन फेस्टिवलचे आयोजक अरुण कुमार यांनी ही माहिती दिली. या फेस्टिवलसाठी जवळपास तीन कोटी रुपये खर्च असून महापालिकेनं यासाठी एक पैसाही दिलेला नाही. मात्र महापालिकेनं अनेक सोयीसुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत असं अरुण कुमार यांनी सांगितलं. ठाण्यामध्ये Ustad Zakir Hussain, doctor N Subramaniam, U Srinivas, V Selva Ganesh, Rakesh Chaurasia, Rashid Khan यांच्यासारखे अनेक नामवंत कलाकार या उत्सवात सहभागी होणार आहेत. ठाण्यात प्रथमच भव्य स्तरावर होणाऱ्या कार्यक्रमात हे कलावंत आपली कला सादर करणार आहेत. उपवन तलावाच्या काठाशी अनेक स्टॉल्स उभारले जात असून यामध्ये कार्यशाळा, प्रदर्शन आयोजित करण्यात आले. नऊ जानेवारीला याची रंगीत तालीम घेतली जाणार असल्याचं अरुण कुमार यांनी सांगितलं. उपवन फेस्टिवलमध्ये मराठी भाषेची अबाळ होत असल्याबद्दल विचारलं असता ठाणे आता पूर्वीचं ठाणं राहिले नसून ठाणे आता कॉस्मोपॉलिटन झालंय. त्याचबरोबर मराठीतही जाहिराती करण्यात आल्याचा दावा अरुण कुमार यांनी केला. मात्र मराठीचा कैवार घेणारे महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिवसेना हे पक्ष याबाबत काहीच बोलायला तयार नाहीत. या फेस्टिवलच्या आयोजनामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे गटनेते सुधाकर चव्हाणही आहेत, पण त्यांनीही या फेस्टिवलमध्ये होणाऱ्या मराठीवरील अन्यायाबाबत डोळेझाक केल्याचं दिसून येत आहे. ठाण्याचे नियोजित उपमहापौर मुकेश मोकाशी यांच्या जामीन अर्जावर आज अतिरिक्त सत्र न्यायाधीश के सी खडके यांच्या न्यायालयात सुनावणी झाली. काल मुकेश मोकाशी यांनी मिलिंद पाटणकर मारहाण प्रकरणात संभाव्य अटक टाळण्यासाठी न्यायालयाकडे अटकपूर्व जामीन अर्ज सादर केला होता. न्यायालयानं तसं तपास अधिकाऱ्यांना या प्रकरणी आपलं म्हणणं मांडण्यास सांगितलं होतं. नमस्कार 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 नमस्कार. तपास अधिकाऱ्यांनी मुकेश मोकाशी हे मारहाणीच्या प्रसिद्ध झालेल्या छायाचित्रात काही ठिकाणात दिसत असून त्यांना ताब्यात घ्यायचं असल्याचं सांगितलं. मात्र न्यायालयानं त्यांना जामीन मंजूर केलाय. या प्रकरणी राजन साळुंके यांनी मुकेश मोकाशी यांची बाजू मांडली.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम.
नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण आपले कार्यक्रम अथवा बातम्या आम्हाला thanevarta at Gmail dot com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. राष्ट्रीय बालविज्ञान परिषदेत चिल्ड्रेन टेक सेंटरच्या पोस्टरची उत्कृष्ट पोस्टर म्हणून निवड. गेल्या तीन वर्षात सायबर गुन्ह्यांमध्ये मोठी वाढ आणि ठाण्यात फिरत्या जिल्हा लोकन्यायालयाला प्रारंभ. या होत्या ठाणे वार्ता. आपली एखादी बातमी पाहायची राहून गेल्यास आपण ठाणे वार्ता डॉट कॉम या संकेतस्थळाला भेट देऊ शकता. तर मग पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात, फक्त श्रीस्थानक वाहिनीवर. धन्यवाद.